तर जसं की फ्रेंड्स तुम्ही इथं बघू शकता की एकदम डीप नेक मी इथं बनवलेला आहे, म्हणजे 11.5चा इथं मी गळा जो आहे बनवलेला आहे, तरीसुद्धा जे शोल्डर आहे आपलं अजिबात उतरत नाही, एकदम परफेक्ट असं आपलं जे शोल्डर आहे तर ते बसलेलं आहे. आणि ही जी मी आता तुम्हाला पुढे ट्रिक सांगणार आहे तर ती तुम्ही लहान मापाला सुद्धा आणि मोठ्या मापाला सुद्धा वापरू शकता, जेणेकरून तुमचं प्रिन्सेस कट ब्लाऊज एकदम व्यवस्थित बसेल. आता त्याचं जे शोल्डर आहे जर ते उतरत असेल तर तुम्ही या पद्धतीने जे आहे कटिंग करून बघा. असं इथं आपण आता 40 साईज इथं बघणार आहोत आणि 40 साईजचं प्रिन्सेस कट आपण हे जे ब्लाऊज आहे तर ते कटिंग करणार आहोत. तर आता सगळ्यात आधी आपण इथं मेजरमेंट पेपरवरती टाकणार आहोत. आता सगळ्यात आधी आपण आपल्या ब्लाऊजची पूर्ण उंची घ्यायची आहे, जसं की मी 14 प्लस 1 इंच घेतलेली आहे. 40 साईजला जे शोल्डर आहे मी 5.5 इंच घेतलेला आहे, मुंडा मी 6 इंच घेतलेला आहे. आता 40चा चौथा भाग आपल्याला म्हणजे आपलं छातीचं जे माप आहे प्रॉपर तर ते 10 इंच घ्यायचं आहे. त्याच्यानंतर परत आपल्याला 2 इंच एक्स्ट्रा मार्जिन यामध्ये ॲड करायचं आहे. कमरेचं माप जे आहे 8.5 घेतलं, त्याच्यामध्ये सुद्धा मी 2 इंच मार्जिन ॲड करून घेतलं. आता दाखवल्याप्रमाणे छाती आणि कमर जे आहे आपण अशी जोडून घ्यायची. फ्रंट मुंड्याला जो शेप आहे द्यायचा आहे 1 इंचावरती, बॅक मुंड्याला जो शेप आहे द्यायचा आहे 1.5 इंचावरती. तर हा शेपसुद्धा तुम्ही बघू शकता की आपण कशा पद्धतीने इथं दिलेला आहे. त्याच्यानंतर जी आपली पुढची गळा रुंदी आहे तर गळा रुंदी आपण घेतलेली आहे 2.25 इंच. पुढचा जो गळा आहे मी टाकलेला आहे 6 इंचावरती आणि त्याच्यानंतर त्याला राऊंड शेप जो आहे आपण दिलेला आहे. आता 40 साईजला प्रिन्सेस कटचा जो कट पॉईंट असतो तर तो आपण दिलेला आहे 4 इंचावरती आणि बस्ट पॉईंट जो आहे शोल्डरपासून खाली मी 10 इंचावरती घेतला. त्याच्यानंतर दोन्ही साईडला आपल्याला असं 1.5-1.5 इंच घ्यायचं आहे, ज्यामुळे काय होतं जर तुमचं छातीचं जे माप आहे थोडं एक्स्ट्रा असेल, हेवी असेल तरीसुद्धा जो तुमचा प्रिन्सेस कट आहे विदाऊट पॅडेडसुद्धा खूप छान शेप येतो यामुळे. आणि सिंपल असा मुंड्यामधून जो आहे आपण प्रिन्सेस कटला जो आहे शेप दिलेला आहे. आता पेपरवरती जे आहे आपलं पूर्ण मार्किंग झालेलं आहे, आता आपण हे कटिंग करूयात. त्याच्यानंतर सगळ्यात आधी आपण बॅकचा जो मुंडा आहे तर तो कट करणार आहोत. तर हे बघा, त्याच्यानंतर फ्रंट आणि बॅक जो आहे आपल्याला सेपरेट करून घ्यायचे आहेत. गळ्याच्या दोन्ही साईडला मी कट दिलेले आहेत. आता इथं फ्रंट पार्ट जो आहे आपण अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. तर आता हे बघा आपलं पेपर कटिंग जे आहे झालेलं आहे. आता आपण हे अस्तरवरती कट करणार आहोत. आता जो मागचा गळा आहे तर तो मी घेतलेला आहे 11.5 इंचावरती. इथं बघू शकता 11.5 इंचावरती आपल्याला हे जे मार्किंग आहे तर ते करून घ्यायचं आहे. आता या गळ्याची जी ब्रॉडनेस आहे म्हणजे पसरट जो आहे गळा मी थोडासा इथे जास्त ठेवलेला आहे आणि शेप थोडासा आपण इथं असा खालून घ्यायचा आहे. म्हणजे ब्लाऊज जसं की तुम्ही स्टार्टिंगला बघितलंच असेल की घातल्यानंतर जो आहे गळा आपला पसरट येतो आणि शेपसुद्धा जो आपला गळ्याचा आहे खूप छान येतो. यामुळे जर तुम्हाला यू गळा काढता येत नसेल तर तुम्ही या पद्धतीने जे आहे बॅक साईडचा जो गळा आहे तर तो कट करू शकता. आता आपलं हे जे पूर्ण कटिंग आहे तर ते आपण अस्तरवरती ठेवून कट करायचं आहे.
आता अस्तरवरती अशा पद्धतीने आपल्याला ठेवायचं आहे जेणेकरून आपलं जे शोल्डर आहे तर ते अजिबात पडणार नाही. आणि ही जी ट्रिक आहे तर ती तुम्ही लहान मापाला सुद्धा वापरू शकता आणि मोठ्या मापाला सुद्धा वापरू शकता. आता सगळ्यात आधी आपला जो बॅक पार्ट आहे तर तो आहे तसा इथं ठेवून कट करायचा आहे. आता प्रिन्सेस कट ब्लाऊजचे प्रत्येक साईजचे माझ्या चॅनलवरती व्हिडिओ आहेत. जर तुम्हाला तुमच्या साईजचा बघायचा असेल तर बरेचसे माझ्या चॅनलवरती व्हिडिओ आहेत. प्रत्येक साईजवरती मी कटिंग आणि स्टिचिंग जे आहे त्यामध्ये दाखवलेलं आहे. तर बॅक पार्टमध्ये आपल्याला कोणतंच एक्स्ट्रा जे मार्जिन आहे तर ते घ्यायचं नाही. तर बऱ्याच वेळेला मला कमेंटसुद्धा येत असतात की बॅक टक्ससाठी तुम्ही एक्स्ट्रा मार्जिन घेत नाही का? तर मी एक्स्ट्रा मार्जिन घेत नाही, कारण जो टक्स आहे तो मी एकदम कमी धरतो, म्हणजे त्यामध्ये जे कापड आहे तर ते एकदम मी कमी धरतो, त्याच्यामुळे एक्स्ट्रा जे मार्जिन आहे मी अजिबात घेत नाही बॅकच्या टक्समध्ये. तर जसा आपण पेपर इथं कट केला होता तसाच आपण अस्तरवरती ठेवून तो कट करायचा आहे. तर बॅक पार्ट जो आहे आपला असा कट झालेला आहे. त्याच्यानंतर फ्रंट पार्ट जो आहे इथं बघू शकता की आपल्याला फ्रंट पार्ट जो आहे गळ्याची जी आपली साईड आहे तर ती कशा पद्धतीने आपल्याला अस्तरवरती ठेवावी लागते. तर हे बघा, आता इथं मी जसं की पेपरवरती तुम्हाला दाखवलेलं आहे क्रॉसमध्ये आपली जी फ्रंट पार्टची जी साईड आहे ठेवलेली आहे तसेच तुम्हीही ठेवायची आहे आणि एका साईडला असं पूर्ण स्ट्रेट यायला हवी आणि जो आपला पेपर पॅटर्न आहे तो थोडासा क्रॉसमध्ये ठेवायचा आहे. बघू शकता आपली जी आय आणि हुकची पट्टी आहे ती मी कमरेकडच्या साईडला 1.5 इंच वाढवलेला आहे. आता इथे तुम्ही शोल्डरपाशी बघू शकता जी आपली अस्तरवरची जी गळा रुंदी आहे तर ती खूप कमी झालेली आहे आणि त्यामुळे काय होतं अजिबात आपले जे शोल्डर वगैरे आहे तर ते अजिबात पडत नाही. जर तुमचा शोल्डर पडण्याचा जो प्रॉब्लेम आहे ब्लाऊजचा तर तो एकदम व्यवस्थित होतो या पद्धतीने जर तुम्ही कटिंग केला तर. आता इथं मी मार्किंग करून घेतलेलं आहे आणि बघू शकता जी आपली रुंदी आहे एकदम अस्तरवरती कमी झालेली आहे आणि यामुळेच आपले जे शोल्डर आहे अजिबात पडत नाही. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा जर तुमचं शोल्डर ब्लाऊज पडत असेल तर. तर आता आपण हे कट करणार आहोत. आता आपण 1.5 इंच बॉटमला घेतलं कमरेकडच्या साईडला, त्याच्यानंतर आपण जी बाजू जॉईंट करणार आहोत तर त्या साईडला सुद्धा मी शिलाई मार्जिन इथे घेतलेलं आहे अर्धा अर्धा इंच. तर अर्धा इंचपेक्षा तुम्ही कमीसुद्धा घेऊ शकता जर कमी कापड तर तुम्ही धरत असाल शिलाईमध्ये तर. आता प्रिन्सेस कटचा आपल्याला दुसरा पार्ट जो आहे अशा पद्धतीने कट करायचा आहे. तर या साईडला सुद्धा कमरेकडच्या साईडला जी आपली फिटिंगची साईड असते तर त्या साईडला आपण बॉटमला कमरेला 1.5 इंच वाढवायचं आहे. तर हे बघू शकता असं मी थोडंसं क्रॉसमध्ये इथं वाढवून घेतलेलं आहे.
आता स्लीवचं कटिंग मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं नाही, कारण बरेचसे माझ्या चॅनलवरती व्हिडिओ आहेत स्लीवचे, जर तुम्हाला बघायचे असतील तर तुम्ही एकदा नक्की चेक करा. आता आपलं अस्तरवरती जे कटिंग आहे तर ते झालेलं आहे. आता आपण हे मेन कापडावरती ठेवून हे जे सगळे आपले अस्तरचे पार्ट्स आहेत तर ते ठेवून असेच कट करायचे आहेत. थोडंसं शिलाईसाठी आपल्याला थोडं थोडंसं कापड जे आहे एक्स्ट्रा ठेवायचं आहे, बाकी मेन कापडामध्ये आपल्याला कोणतंच मार्जिन जे आहे एक्स्ट्रा वाढवून घ्यायचं नाही. सो फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. काही डाऊट असतील तर तेही तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणता बघायचा आहे तेही मला कमेंट करून सांगा. चॅनलवरती जर तुम्ही माझ्या नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, सोबत बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून जो व्हिडिओ मी अपलोड करेल त्याचे जे नोटिफिकेशन आहे सगळं ते तुमच्याकडे येईल. आणि आज जी काही मी तुम्हाला ट्रिक सांगितलेली आहे तर फ्रेंड्स, ही माझ्या मी कस्टमरला नेहमी वापरत असतो, त्यांचे काहीच प्रॉब्लेम शोल्डरबद्दल तरी अजिबात येत नाहीत. सो तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.